नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
कुणबी व्यावसायिकांसाठी कुणबी KCCI तर्फे नालासोपारा व पनवेल येथे गणेशोत्सवानिमित्त सजावटीसाठी भव्य दिव्य प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे यंदाही या उपक्रमाचे आयोजन 3 ऑगस्ट 2025 रोजी नालासोपारा पूर्व येथील सेंट अँथोनी हायस्कूल, नागिनदासपाडा, मोरेगाव येथे, तसेच 10 ऑगस्ट 2025 रोजी नवीन पनवेल येथील कर्नाटक संघ पनवेल, आंध्र कला समिती हॉल, फ्लॅट नंबर 30, सेक्टर नंबर 2, पनवेल येथे सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत करण्यात आले आहे. तरी इच्छुक व्यावसायिकांनी या विक्री व प्रदर्शनाचा लाभ घेण्यासाठी श्रीमती हर्षाली धाडवे, मोबाईल नंबर 9870093900 या क्रमांकावर, तसेच श्री पंकज पालकर, रघुनाथ कळभाटे, महेश शिर्के, श्रीधर कदम, अनंत फिलसे, दत्ताराम घाणेकर, सुनील माळी आणि चंद्रकांत बाईत यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहन या माध्यमातून करण्यात येत आहे. पनवेल येथून अनंत फिलसे यांची रिपोर्ट.
नमस्कार, जय कुणबी. मी सुनील माळी. कुणबी चेंबर्स ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीच्या वतीने 3 ऑगस्ट 2025ला सेंट अँथनी हायस्कूल, नगिनदासपाडा, नालासोपारा येथे गणपती सणानिमित्त भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बाजारपेठेमध्ये तुम्हाला गणपती सणासाठी आवश्यक असणारी पूजा साधन सामग्री, आकर्षक रोषणाई, सजावटीत अशी विविध प्रकारची व्हरायटी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांना व्यावसायिक म्हणून पदार्पण करायचं आहे आणि कधीच डेअरिंग झाली नाही, त्यांच्यासाठी निश्चितपणे KCCIच्या माध्यमातून हा प्लॅटफॉर्म आहे. आपल्याच उद्योजकांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्याच ग्राहकांच्या समोर तुम्हाला प्रॅक्टिकली इंटरॅक्शन्स करायला मिळेल. आणि मी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कुणबी समाजाची शैक्षणिक, कला, क्रीडा, संस्कृती वाटचाल करताना निश्चितपणे व्यावसायिकाला सुद्धा कुठेतरी जोड मिळावी, यासाठी आपण सर्वांनी जबाबदारीने उपस्थित राहावे ही विनंती आहे. धन्यवाद. जय कुणबी.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha Police Times. नमस्कार.